Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विजयपूर गुहागर महामार्गावर वृक्षारोपणाचा ठेकेदाराला विसर, प्रवाशांना उन्हाचे चटके, प्रशासनाचेही दुर्लक्ष. सांगली जिल्ह्यातून विजयपूर गुहागर राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. या महामार्गाचे काम पूर्ण होऊन दोन अडीच वर्षाचा काळ लोटला असला तरी काही ठिकाणी पुलाचे काम अपूर्ण आहे. पाचवा मैल येथेही काम अपूर्ण आहे. मात्र उर्वरित भागात महामार्गाचे काम पूर्ण असताना महामार्गाच्या दुतर्फा अद्याप वृक्ष लागवड करण्यात आली नाही. याकडे प्रशासनाचेही दुर्लक्ष झाले असून ठेकेदाराला वृक्ष लागवडीचा विसर पडला आहे काय, असा प्रश्न विचारला जात आहे. राज्यासह देशात अनेक महामार्गाचे विस्तारीकरण तसेच नवीन महामार्गाचे कामे सुरू करण्यात आले आहे. यामुळे शेकडो वर्षाच्या झाडांवर कुऱ्हाड चालवण्यात आली आहे. यामुळे पर्यावरणाची मोठी हानी झाली आहे. महामार्गाची कामे सुरू करताना झाडांची संख्या निश्चित करून तोडलेल्या झाडांच्या ठिकाणी पुन्हा नवीन झाडे लावण्याचा करार महामार्ग प्रशासनाने ठेकेदारांकडून करून घेतला आहे. असे असताना या राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदाराला दुतर्फा वृक्ष लागवडीचा विसर पडला आहे की काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. काम पूर्ण होऊन जवळपास दोन वर्षांचा काळ लोटला तरी अद्याप वृक्ष लागवड करण्यात आलेली नाही.